पुस्तक दिन साजरा करत असताना आपण पुस्तक व्यवहाराबद्दल जर विचार केला नाही तर हे केवळ सेलिब्रेशन होईल. मला असं वाटतं की हे केवळ सेलिब्रेशन असू नये, एक याला आपण फ्युचर थॉट प्रोसेसची सुरुवात या समारंभाने व्हावी असं मला वाटल्यामुळे दोन तीन गोष्टी मी तुम्हाला सांगू इच्छितो. युनेस्कोनी हा जो दिवस 23 फेब्रुवारी जो साजरा केला त्याच्यामध्ये तीन डायमेन्शन्स तुम्हाला असलेले दिसतील. एक आहे बुक सेलर्स, म्हणजे पुस्तक विक्रेते जे आहेत त्यांच्याबद्दलची एक जागृती या निमित्ताने व्हावी असं एक त्यांचा होल आहे. दुसरा पब्लिशर्स जे आहेत, book sellers are different and publishers are different. तर प्रकाशकांचा रोल पुस्तक व्यवहारामध्ये काय असला पाहिजे हा दुसरा भाग, आणि तिसरा लायब्ररीज. या तीन फॅक्टरचं प्रबोधन आणि विकास व्हावा या उद्देशाने आंतरराष्ट्रीय पुस्तक दिन साजरा केला जातो. आपण महाराष्ट्र साहित्य परिषदेमध्ये बसलेलो आहोत. मराठीचा भाषा व्यवहार, मराठीचा साहित्य व्यवहार, मराठीचा पुस्तक व्यवहार हा इतर भारतीय भाषांच्या तुलनेने आक्रसत निघालेला व्यवहार आहे. म्हणजे एकीकडे महाराष्ट्राची समृद्धी केरळची तुलना करते आहे आणि दुसरीकडे सांस्कृतिक अधःपतन महाराष्ट्राचं होत आहे. इथे सुदैवानी संतोष शेणाई मला दिसतात, आशिष दिसतो, अभिषेक दिसतो. ही प्रकाशक मंडळी मला सांगतील की केव्हा तरी पुण्यामध्ये जे प्रकाशक होते त्यांच्या आवृत्त्या 5000च्या घरात असायच्या. मी काही तो आकडा जाहीर करत नाही आता, आत्ता किती आहे ते यांना वाईट वाटेल आणि मला ते वाईट वाटू द्यायचं नाही. पण आता आपण मराठी पुस्तकाची आवृत्ती PODवर आणलेली आहे. PODवर म्हणजे प्रिंट ऑन डिमांड, म्हणजे तुम्ही ऑर्डर द्या मग अभिषेक छापेल, तुम्ही ऑर्डर द्या मग आशिष छापेल. अशी म्हणजे ॲमेझॉन झालेले आहे. सगळे प्रकाशक हे ॲमेझॉन झालेले आहे. ॲमेझॉनकडे पुस्तकाचा स्टॉक नसतो, तुम्ही ऑर्डर दिला की ते POD करतात आणि तुम्हाला पाठवून देतात. मला असं वाटतं की सगळ्या मराठी समाजाने हा जो संकुचित होणारा जो ग्रंथ व्यवहार आहे त्याच्याबद्दल केव्हा तरी गंभीरपणे विचार केला पाहिजे. आपण भौतिक समृद्धीच्या मागे लागलेले लोक आहोत. महाराष्ट्र समाज वर्तमानातला हा विशेषतः 5व्या वेतन आयोगापासून भौतिकतेकडे लागलेला आहे आणि आता लवकरच या इलेक्शन नंतर 8वा वेतन आयोग पण येणार आहे. म्हणजे भारताचं काय होणार आहे मला कळत नाही. म्हणजे भारताचं काय होणार आहे याचा अर्थ भौतिक समृद्धी वाढेल, पण what about intellectual development of India? मला असं वाटतं की ज्या देशाचे सांस्कृतिक उन्नयन होतं आणि ज्या देशाची बौद्धिक वाढ होते तो देश विकसित देश मानला जातो. जसं मी मानवी चेहऱ्याचं सांगितलं तसं वाचन व्यवहाराचं देखील मित्रांनो आहे. म्हणजे मी तुम्हाला असं सांगेन की ही संस्था साहित्य व्यवहाराचं काम करते. साहित्यामध्ये गेल्या शतकात म्हणजे 20वं शतक जे आहे हे प्रतिभेचं शतक मानलं जायचं. मी तुम्हाला जगभर फिरत असल्यामुळे सांगेन, आणि मी संस्कृत वाचतो बऱ्यापैकी, इंग्रजी वाचतो, हिंदी तर माझा पोटापाण्याचाच व्यवसाय आहे, मराठी छान वाचतो लिहितो, आणि भारतीय भाषातील बऱ्याच भाषांचा अभ्यास असल्यामुळे भारताचे साहित्यिक प्रवाह काय आहेत याची मला जाण आहे. एक चांगलं पुस्तकच मी भारतीय भाषा आणि साहित्य नावाचं लिहिलेलं आहे. मगाशी मी जाखडेंचा जो उल्लेख केला त्याच्यामध्ये एक भाग असा आहे की गणेश देवींनी असं सांगितलंय की गेल्या 50 वर्षामध्ये भारतातल्या 200 भाषा मेल्या. गेल्या 50 वर्षात भारतातल्या 200 भाषा मेल्या. आणि भाषा का मेल्या? सर्वेक्षण असं सांगतं की भाषा आणि माकडाची शेपूट ह्या दोन्ही एकच गोष्टी असतात. आपली शेपूट का गेली असा जर तुम्ही विचार करायला लागाल, वापरली नाही म्हणून गेली. भाषा पण वापरली नाही की मरते. म्हणजे कुसुमाग्रजांनी सांगूनच ठेवलेलं आहे पहा की भाषा मरता देशही मरतो, भाषा मरता देशही मरतो आणि मग संस्कृतीचा दिवा विझतो. मी तुम्हाला सांगेन की मराठी भाषा वर्तमानामध्ये माझं आकलन असं आहे, आपण सगळे इंग्रज राहिलेले लोक आहोत. We are anglicise people. म्हणजे इथे 41 साली नरसिंहराव फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिकायला होते. किती साली? 41 साली आपले पंतप्रधान. त्यांना मराठीची चांगली जाण आहे, तेलुगूची चांगली जाण आहे. म्हणजे हा माणूस किती मोठा होता, एक पंतप्रधान कसा असावा. Leader must be a reader नावाची एक फ्रेज आहे, त्याचं सुंदर उदाहरण म्हणजे नरसिंहराव आहे.
तर नरसिंहराव इथल्या हॉस्टेलमध्ये राहायचे. त्यावेळी 41 साली त्यांनी महाराष्ट्राबद्दल आपल्या तेलुगू मित्राला एक पत्र मध्ये लिहिलेलं आहे. 41 त्यांनी असं लिहिलंय, Marathi is most anglicised language in India. 41 साली महाराष्ट्राचे निरीक्षण करून PV Narasimha Rao यांनी आपल्या मित्राच्या पत्रात एक वाक्य लिहिलंय की Marathi is most anglicised language in India. आज 2024 साली मी तुम्हाला सांगेन, क्षमा करून, तुमच्या सगळ्यांची क्षमा मागून, आता मराठी 3 शब्दांच्या वाक्यात फक्त क्रियापद मराठीचं राहिलंय. पहा, वर्तमानपत्र काढा. म्हणजे निश्चित याला फिक्सिंग शब्द कशाला वापरला पाहिजे, निश्चिती म्हणता येतं. पण आपण जरा इंग्लिश आलं की आपल्याला महाराष्ट्रीयन आल्यासारखं वाटतं. म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये लोक मराठी इतकं शुद्ध लिहायचे. त्याचं एक उदाहरण आहे की भाई माधवराव बागल यांनी तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी यांना पत्र लिहून असं कळवलं होतं की तुमचे भारतीय हिंदू धर्माची समीक्षा नावाचे पुस्तक मिळाले, ते मराठीतच लिहिलं होतं, ते मराठीत लिहिले असते तर बरे झाले असते. म्हणजे इतकी जड मराठी. पुढे असं लिहिलंय, तुमचे मराठी शब्द कळायला मला इंग्रजी डिक्शनरी उघडावी लागली. तर असं पण असू नये.